इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज कोणत्याही कॅशबॅक शून्य टक्के डाऊन पेमेंट शून्य टक्के व्याजदर सायरान इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज संपर्क त्र्यानव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच मुंबई इथे पत्रकार भवन या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाची राज्यव्यापी बैठक संपन्न झाली आहे संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी मुख्य सूत्रधारासह आरोपींना अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी मुंबई या ठिकाणी पत्रकार भवनामध्ये आयोजित मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं राज्यव्यापी बैठक पार पडली यावेळी उपस्थित मराठा समन्वयक नरेंद्र पाटील राजेंद्र कोंढरे करण गायकर तसेच अंकुश बाबा कदम धनंजय जाधव रघुनाथ चित्रे पाटील तसेच महेश डोंगरे पंकज जराड कारभारी मसलेकर यांच्यासह अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीला जर देशमुखाला न्याय द्यायचा असेल तर तब कमीत तब कमी त्या ठिकाणच्या असणाऱ्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये या विषयाला धरून आपलं काहीतरी पाऊल उचललं पाहिजे आपण सगळे जण त्यांच्या निवडणुकीला वेगवेगळ्या भूमिकेमध्ये होतो परंतु मराठा म्हणून एकत्र येतो ही महत्त्वाची बाब येता

शी जोडलेली आहे नेत्यांशी जोडलेले आम्ही आमची भूमिका मांडणार आहोत आम्ही भाजप भारतीय जनता पक्षाशी जोडलेला आहोत तर आम्ही आमची जबाबदारी आहे राज्याच्या जा मुख्यमंत्र्यांना जाऊन विनंती करणार आणि जरी त्यांनी नाकारलं तरी आम्ही आंदोलन करणार आहोत आणि प्रत्येकाने आपल्या राजकीय जोडी जे आपण पहिल्यापासून बाहेर ठेवत आलेलो ते यानंतर तसेच ठेवावे राजकारणात आपल्या सोयीप्रमाणे निर्णय घ्या हा विषय वेगळा परंतु हे बलिदान वाया जाऊ देऊ नये हे मी विनंती करतो आणि परत एकदा या सगळ्या जुन्या म्हणजे आपण मराठा क्रांती मोर्चा दोन हजार सोळा पासून जे एकत्र होतो निदर्शन करण्याच्या आणि ती केली जाणार आहे आणि सगळ्या सेवांचा महत्वाचा या ठिकाणी ठराव करण्यात येत आहे तो ठराव असा आहे की या बीड जिल्ह्याच बिहार करणाऱ्या ठिकाणी राजकीय हो लोकांना बीड जिल्ह्याचं देऊ नये इथलं पालकमंत्री पद हे स्वतः मुख्यमंत्र्यांनी घेऊन महाराष्ट्र धर्म पाळून त्या ठिकाणी खरा महाराष्ट्र नांदतोय किंवा बिहार नांदत नाहीये आणि त्या ठिकाणी महाराष्ट्र धर्म पाळून आपण स्वतः जिल्ह्याचं पालकमंत्री पद घ्यावं असलेला आहे या तारखेपर्यंत खऱ्या आणि आम्हाला संतोष देशमुख यांना न्यायाची भूमिका सरकारच्या माध्यमातून दिसली नाही तो पुढची राज्यस्तरीय बैठक घेऊन त्या ठिकाणी आंदोलनाची दिशा ठरवली जाईल असं या ठिकाणी घोषित करतो आणि हे राज्यस्तरीय बैठक किशोर शिरसाठ सी चोवीस तास जालना कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजोनिवृत्ती पर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल अपस्ट्रेट आयसीयू किशोर वहिन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुती पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमदनगर फोन पन्नास वीस शून्य शून्य सतरा